नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
विराट कोहलीचा मोठा निर्णय, अचानक संन्यास, कोट्यावधी चाहत्यांना बसला धक्का. जगातील सर्वाधिक प्रसिद्ध क्रिकेटपटूंपैकी एक असलेल्या विराटचे जगभरात कोट्यावधी चाहते आहेत. त्याच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरील फॉलोअर्सची संख्याही सर्वाधिक आहे. मात्र या चाहत्यांना एक मोठा धक्का बसला आहे. माजी भारतीय कर्णधार असलेल्या विराट कोहलीचे इन्स्टाग्राम अकाउंट काल रात्री अचानक निष्क्रिय झालं. इन्स्टाग्रामवर विराट कोहलीचं नाव सर्च केल्यावर कुठेही त्याची प्रोफाईल, त्याचं अकाउंट दिसत नाही. त्यामुळे कोहलीच्या चाहत्यांसह सर्वच जण हैराण झालेत. आता हे पाऊल खुद्द विराटनेच उचललं आहे की त्यामागे काही टेक्निकल समस्या, काही बिघाड आहे हे स्पष्ट झालं नाही. विराटच्या टीमकडून किंवा मॅनेजमेंटकडून याबाबत कोणतीही अधिकृत माहिती देखील समोर आली नाही. क्रिकेटच्या जगातील या दिग्गज क्रिकेटपटूचे अकाउंट दिसत का नाही असा सवाल सध्या सर्व चाहत्यांच्या मनात आहे. त्यामुळे विराटचे चाहते चांगलेच हैराण झाले असून सर्वांना मोठा धक्का बसला आहे. इन्स्टाग्रामवर कोट्यावधी फॉलोअर्स. विराट कोहलीचे इन्स्टाग्रामवर 2 अब्ज 27 कोटी 40 लाखांपेक्षा अधिक फॉलोअर्स आहेत. मात्र आपल्या लाडक्या क्रिकेटरचं अकाउंट अचानक गायब झाल्याने चाहत्यांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. हा काय प्रकार आहे हे कोणालाच कळत नाही. त्यामुळे विराटचे जगभरातील चाहते हे एक्स, पूर्वीचं ट्विटर आणि इन्स्टाग्राम या सोशल मीडिया अकाउंटवर विविध पोस्ट, स्क्रीनशॉट शेअर करत अटकाळी व्यक्त करत आहेत. खरं तर विराटचं प्रोफाईल गायब होणं हे जाणून बुजून केलंय, ते तात्पुरतंच आहे की ते काही तांत्रिक बिघाडामुळे झालंय याबद्दल विराट कोहली त्यांच्या टीमकडून किंवा इन्स्टाग्रामकडून कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण देण्यात आलं नाही. त्यासोबतच त्याच्या भावाचे विकास कोहली याचेही इन्स्टाग्राम अकाउंट देखील सर्च अकाउंटमध्ये दिसत नसल्याने आता याचं गूढ आणखीन वाढलं आहे. त्याच्या प्रोफाईलमध्ये सर्च करण्याचा प्रयत्न करणाऱ्या युजर्सनाही प्रोफाईल उपलब्ध नाही असा संदेश मिळत आहे. याआधी घेतला होता ब्रेक. मात्र विराट कोहलीने सोशल मीडियापासून दूर जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्याने यापूर्वी त्याच्या अकाउंटवरून अनेक जाहिरातींच्या पोस्ट काढून टाकल्या आहेत. आपण क्रिकेट आणि कुटुंबावर अधिक लक्ष केंद्रित करू इच्छितो असं त्यानं तेव्हा नमूद केलं होतं. पण यावेळी त्याचं संपूर्ण अकाउंटच गायब किंवा डिॲक्टिव्हेटेड झाल्याने चाहते हैराण झाले आहेत.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.